जवळजवळ हा मेळावा पाहत होता, ऐकत होता आणि त्याच्यामधून एक महत्त्वाची गोष्ट ही समोर अशी समोर आलेली आहे की कदाचित उद्याच्या काळामध्ये मोदी हे नाव आणि महाविकास आघाडी हाच पक्ष हेच चित्र समोर होईल असं संपूर्ण जेव्हा वातावरण आहे तेव्हा मला वाटते पक्षांच्या पलीकडे जाऊन मोदी साहेबांना तिसऱ्यांदा आपल्याला पंतप्रधान बनवलं पाहिजे आणि त्यासाठी पूर्ण सत्ता देशाच्या हितासाठी एकत्रितपणे सर्वांनी काम केलं पाहिजे. ही मानसिकता पहिल्यांदा महाराष्ट्र राज्यामध्ये मी पाहतोय. म्हणजे मी अजितदादा जेव्हा बोलले की मी का या महाविकास आघाडीत येतो, त्यातलं एक महत्त्वाचं वाक्य त्यांचं आहे विकासासाठी. म्हणजे ठीक आहे राज्याचा विकास, पण त्याच्या बरोबरीने त्यांनी कबूल केलं की आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदींसारखा दूरदृष्टी असणारा, अपार कष्ट घेणारा, निस्वार्थी माणूस आणि देश पुढे घेऊन जाणे, विश्वात पुढे घेऊन जाणे याच्यासाठी धडपडणारं व्यक्तिमत्व म्हणून एकमेव असंच व्यक्तिमत्व देशात आता आहे आणि म्हणून मी महायुतीत येत आहे. हे अजितदादांचं वक्तव्य खूप महत्त्वाचं आहे. पवार साहेबांचे पुतणे असताना शेवटी राजकारणाच्या पलीकडे जाऊन देशाचा विकास कशामध्ये आहे, सर्वसामान्यांचं हित कशामध्ये आहे, दे विश्वामध्ये आपण पुढे कसे जाऊ याचा विचार करून चालणारी मोदी साहेब आहेत. आणि म्हणून मी तुम्हाला सांगतो, वन मॅन शो या मोदी या एका नावाच्या वलयाच्या भोवती देशातलं संपूर्ण राजकारण कुठचे पक्ष राहतायत की नाही, कारण आता मला बोलता बोलता हेही बोलले की महाविकास आघाडी हाच पक्ष आता हा मनापासूनची सगळ्यांचीच ती भावना आहे. मी शिवसेने असेल, कोण भाजपचा असेल, कोण राष्ट्रवादीचा असेल, सर्वांची भावना. एकनाथ शिंदे पूर्णपणे पंतप्रधानांसाठी म्हणजे त्यांच्या वक्तव्यातून येत असणारी सर्व वक्तव्य आपण बघतो, पंतप्रधानांचं त्यांच्याबद्दल असलेलं वक्तव्य लोकप्रिय मुख्यमंत्री म्हणून बघतो. आणि म्हणून हे सगळे इथे तर त्रिदेव आहेत, हे महाराष्ट्रातले त्रिदेव, चाणक्या चाणक्याच्याही पुढचा सुपर चाणक्य असणारे देवेंद्र फडणवीस, मी पाच वर्ष काम केलंय त्यांच्याबरोबर.
बापू, तुम्ही थकत नाही दादांची स्तुती करताना, कौतुक आहे, पण त्या दादामुळे आता तुमची अडचण होणार आहे सगळं.
हा नाही, माझी अडचण काय नाही होणार. आता दादा माझ्या प्रचाराला येणार, घाबरू नका तुम्ही. ते आता महायुती महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस असेल, त्यामुळे शिवसेनेची सीट आहे म्हटलं दादा माझ्या प्रचाराला येतील, शंभर टक्के येतील.
नाही, तिकडले सिटिंग एम एल ए इकडे यायचं म्हणतात दादांकडे.
नाही, कोणी येण्या जाण्याने काही होणार नाही, काही होणार
आणि वेळ आणि वेळ प्रसंगी बारामतीत ना वेळ प्रसंगी
दादांनी तुम्हाला ज्यावेळेस मागच्या चॅलेंज दिलं होतं.
नाही.
वेळ प्रसंगी बारामतीतून जर लोकसभा लढण्याची निर्माण झाली, संधी आली
तुम्हाला संधी मिळाली,
आणि मला मला वाटत नाही, कारण बरेच लोक कॅपेबल लोक आहेत मोठे.
आली पण तुम्ही हा.
तुमची इच्छा होती सुप्रियाताईच्या विरोधात लढायची यापूर्वी, तुम्ही बोलून दाखवलेले जाहीरपणे.
नाही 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 ते आता ती इच्छा आता राजकारणात नाही, हे मी होतं ना माझं, माझी इच्छा होती त्याच्यामुळे नाही.
आहे यावेळेस संधी मिळाली तर.
कसं आहे आता आता कॉम्पिटंट असे खूप लोक आहेत, दादांच्या पक्षातले लोक आहेत.
आणि शिवतारे साहेब, असं काय झालं?
ती सीट राष्ट्रवादीची आहे, त्यांच्या घरातले लोक आहेत, कॅपेबल आमदार खासदार आहेत, त्यामुळे मला वाटत नाही किंवा त्यांच्या पक्षात एवढे सगळे लोक असताना ते माझ्यासाठी कशासाठी.
यावेळी
आणि त्याच्यावर जर दादा बोलले अरे vijay shivtare तुला लढायचं आहे तर लढेल मी.
आणि यावेळी सुप्रिया सुळे लोकसभेत जाणार नाहीत असं तुम्हाला विश्वास वाटतो?
नाही, मी आता ते काय ते बाकी एक आहे, सगळेजण बोलतायत फॉर्टी एट म्हणजे पंचेचाळीस, पण तीन कुठच्या बाकी राहत आहेत ना. जर मी तुम्हाला सांगतो, जर प्रामाणिकपणे तिघांनी काम केलं तर अठ्ठेचाळीसशे अठ्ठेचाळीस सीट येतील आणि मग त्याच्यात कोणच जाणार नाही. मग एकटी सुप्रिया सुळे काय कोणच जाणार नाही.
बस आज आज उभ्या महाराष्ट्राने पाहिलं की मिलिंद देवरांनी काँग्रेसला सोडचिठ्ठी देत एकनाथ शिंदे शिवसेनेत प्रवेश केलाय.
हो,
काय कारण असावं नेमकं त्यांनी एवढा जुना नेता काँग्रेसची साथ सोडतो?
आणखीन काही प्रवेश आहेत कसे?
नाही, असं आहे ना, अनेक अनेक काँग्रेसचे, राष्ट्रवादीचे, अनेक विभिन्न पक्षाचे सेना, आम्ही तर त्यांच्याबरोबरच होतो. पण मोदी साहेबांच्या कार्यकर्तृत्वावर बाकी दुसरं काही नाही. डेडिकेशन, देशाच्या प्रती प्रचंड प्रेम, देशामध्ये जे काही नॅशनल अँथम संपूर्ण संपलं होतं जवळजवळ, की देशप्रेम हा जो भाग संपला होता तो मोदी साहेबांनी प्रत्येक घराघरात दीडशे कोटी लोकांपर्यंत पोहोचवला. मग तो श्रीरामाच्या निमित्ताने असो, तीनशे सत्तर कलमाच्या निमित्ताने असो, गोरगरिबांसाठी कामं असणारी असो, आणि म्हणून लोकांचा प्रचंड विश्वास आहे एका नेतृत्वावर, आणि त्याच्यामुळे त्यांच्या भोवती हे सगळे.
सातत्याने तुमच्या तिन्ही पक्षांकडनं राम मंदिराबाबत सांगण्यात येते की राम मंदिराचा कार्यक्रम हा कुठला पक्षाचा नसून तो एक भावनिक कार्यक्रम आहे. मात्र या कार्यक्रमाला उद्धव ठाकरे हे सातत्याने विरोध करत करताना पाहतात. बावीस तारखेला नेमका आता हा सगळा सोहळा पार पडतोय, तर ते नाशिकच्या काळाराम मंदिरात जाऊन बसणार आहेत. द्रौपदी मुर्मूंना तिथे येण्याचं आमंत्रण ते देत आहेत.
आता असं आहे ना की कोणाला किती महत्व द्यावं हेही तितकंच आहे. ते काळाराम मंदिरात जाऊन बसले म्हणून काय तिकडे दिल्लीत काय हालचाल होणार नाही, नाही आणि महाराष्ट्रातही काय होणार. आता ते काय बोलतात ना, दिवा विजताना फडफड फडफड करतो, तशी परिस्थिती आहे. मला समजत नाही कोण आहेत त्यांचे कन्सल्टंट किंवा सल्लागार. एक सल्लागार तर अख्ख्या जगाला माहिती आहे, विश्वगुरु काय विश्व प्रवक्ते. मी नेहमी त्यांना सिझोफ्रेनिक बोलतो, परत एकदा बोलतो की त्यांना
विश्वगुरूमुळेच मातोश्री राजकारण संपत आले,
मातोश्री नाही, शिवसेना संपली. बाळासाहेबांची शिवसेनेचे जे विचार, आम्ही सगळे इकडे आलो आणि मातोश्री संपली. शिवसेना नाही, शिवसेना बाळासाहेबांचे विचार आम्ही सगळे आलो, त्यामुळे
म्हणून मी मातोश्री हा
बरं, पण मग ते
बाळासाहेबांचे
शब्द वापरला.
बापू तेच पुन्हा एकदा म्हणतायत की मुख्यमंत्र्यांनी स्वतःचं चिन्ह काढावा, स्वतःच्या ताकदीवर हिंमत असेल तर लढा.
हा का काढावं? अरे पन्नास वर्ष आम्ही सगळ्यांनी, तुम्ही काय केलंय? तुम्ही फक्त बाळासाहेबांचे पुत्र म्हणून जर असं बोलत असाल तर ते चूक आहे. शिवसेना तुम्ही नाही घडवलेली. बाळासाहेबांच्या विचारातून हजारो शिवसैनिकांनी, लाखो शिवसैनिकांनी महाराष्ट्रात रक्त शिंपडून हजारो खून झाले, हजारो लोकांनी काय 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 किती त्याग केले आहेत. या त्यागातून शिवसेना निर्माण झाली. ही प्रायव्हेट लिमिटेड कंपनी नाही की बाळासाहेबांची म्हणून पुढे होत. उद्धव बाळासाहेबांच्या सगळ्या प्रॉपर्टीज स्थिर अस्थिर सगळ्या चल विचल काय म्हणतात त्या सगळ्या प्रॉपर्टी उद्धव साहेबांचे आहेत, पण बाळासाहेबांचे विचार एकनाथभाई शिंदे आणि आमचे सर्वांचे आहेत आणि म्हणून आम्ही एकत्र आहोत.
आज मिलिंद देवरा आले, आणखीन भविष्यात काही मोठी नावं घेऊ शकतात इन्कमिंग काय?
आणखी काही इन्कमिंग येण्याची शक्यता आहे?
नाही, मला मी तुम्हाला एकच सांगतो की पुढच्या काळामध्ये जे वातावरण आज मी बघतोय, एक अभ्यास अभ्यास अभ्यासक म्हणा किंवा बारीक सारीक गोष्टीचं ऑब्झर्वेशन करण्याची सवय म्हणा, आज विरोधक सुद्धा बोलायला लागले आहेत की मोदींशिवाय पर्याय नाही. इव्हन एकदा मला वाटतं आता काही दिवसांपूर्वी पवार साहेब बोलले होते की मोदींशिवाय पर्याय नाही. आता हे जर वास्तव असेल तर कशाला डोकेफोडी करत बसायची? आणि म्हणून
पण मग तेच पवार साहेब म्हणतात की देशाला एक नवीन ऑल्टरनेटिव्ह आम्ही अ, म- इंडिया आघाडीतून देऊ घेता येईल लोकसभेत.
हसू हो, हसू याच्या पलीकडे दुसरं काय.
ठीक, चल.